गेले कित्येक दिवस मराठा आरक्षणासंदर्भात मोर्चा आंदोलन निघत आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल यांच्या आदेशाने एक जी आर मसुदा जारी करण्यात आला. फेब्रुवारी महिन्यापर्यंत या मसुद्याचा अभ्यास करून सरसकट आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. तसेच हा मसुदा निघताच सांगली येथे मराठा समाजाच्या वतीने साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी अभिजित पाटील, भारत बर्गे, विजय साळुंखे, श्रीजित पाटील, अमोल झांबरे, सुहास पाटील, दीपक सूर्यवंशी, शीतल बाबर, संतोष भोसले, सतीश जगदाळे, विनायक निकम, विजय बोरकर, भाऊराव भोसले, शरद देशमुख, ओंकार चव्हाण, उदयसिंग पाटील, स्वप्नील देशमुख, सुनील भोसले, ऋषिकेश साळुंखे, राजू नलवडे, राजवर्धन पाटील, दीपक झांबरे, शिवराज गुंड, विजय चव्हाण, संदीप पाटील व आदी मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सर्वप्रथम मी मराठा समाजाच्या वतीनं सगळ्यांचं अभिनंदन करतो. बरेच वर्षांपासून जो मराठा आरक्षणचा संघर्ष चालू होता त्याचं आपल्याला आज फळ मिळालं आणि मी खास करून जरांगे पाटील साहेबांचं मी अभिनंदन करतो की एका लढव्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला यश मिळालं. समस्त सगळे मराठा समाज एक होऊन जरांगे पाटलांच्या मागं राहिले आणि ही मागणी त्यांनी लावून धरली आणि ह्याचं फळ आपल्याला आज बघायला मिळालं आणि मी जरांगे पाटलांचं अभिनंदन करतो आणि समस्त सांगली मराठा समाज सांगली याच्या वतीनं सर्व मराठा समाजांचं मी अभिनंदन करतो. आज केला आज महाराजांच्या पुतळ्याला येऊन हार घालून साखर वाटप हे सांगलीत आम्ही समस्त मराठा समाजातर्फे साखर वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि आम्ही समस्त सगळ्यांनाच साखर वाटप अख्ख्या सांगलीत हे वाटप करणार आहे अशी अशी आम्ही घोषणा करतो.